मी धनाजी देशमुख. असल्या करणीनं गावाची अब्रू घालवशील. हे गड गावाचं आहे, तुमचं नाही. गाड्याच्या शर्यतीत औंधा जितलं म्हणून हे इथं राहिले. मोरल्या सालाला जो जितल त्याच्याकडे जायला पाहिजे.
शर्यत खाजगीत झाली म्हणून बरं, नाही तर मालकाची मिशीच उतरा लागली असती. <laughs>
हळू बोले, मालकाने ऐकलं तर आपल्या दोघांच्या बी टांगड्या कापून हातात देईल त्यो. आणि तुला तर माहिती आहे आपला मालक कसा आहे, उडत्या पाखराची पक्कम वाजणारा.
कसा? हम्म, अरे आपण म्हणून टिकलो, दुसरा कोण असतं तर पाय लावून.
हम्म हा,
हम्म, आ? <laughs> मी तरी कशाला थांबलो असतो माही पुनवेपर्यंत. माझं घोंगडा अडकले म्हणून थांबलो.
घोंगडा अडकलंय म्हणजे? हा
अरे मालक मला म्हणले
हा
औंधाच्याला
हा
माझं लगीन लावून शन देतो म्हणून जीव घुटमळतोय इथं.
ओ, किती लाजतो रे तू कोंडी. माझं पण तसंच आहे.
तुझं बी लगीन लावून देणार आहे मग?
नाही रे, अरे माझं लगीन झालंय ना कोंडी.
हा हा हा
माझी शालू माझ्या संगट नांदत नाही, तर मालक म्हणले तुमच्या दोघांमध्ये समेट घडून आणतो, तिला समजावून सांगतो.
हा हम्म.
पण एक वरीच झालं, मालकाने काहीच केलेलं नाही.
मग काय?
आता म्याच ठरविलंय, शालूला सवता मी घरी घेऊन येणार.
वा,